sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास या 12 किल्ल्यांच्या माध्यमातून आपणा सर्वांना अधिक स्फूर्ती देणारा आहे. जिल्ह्यातील हे 2 किल्ले जागतिक वारसा स्थळांमध्ये समाविष्ट झाल्याने येथील स्थानिक ग्रामस्थांची जबाबदारी देखील वाढली आहे. आता येथे पर्यटकांची संख्या वाढणार असल्याने गावकऱ्यांनी पर्यटनातून रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणात कशी करता येईल याकडे लक्ष द्यावे, असे जिल्हाधिकारी अनिल पाटील म्हणाले.
दिवस आहे म्हणजे मी साहेब गाडीतून उतरलं उतरलं म्हटलं की याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. तो आज हा गोड दिवस विजयदुर्गवासियांसाठी आणि इतिहासावर प्रेम करणाऱ्या सर्व लोकांसाठी आलेला आहे. विजयदुर्गचं नामांकन हे जागतिक वारसा स्थळामध्ये गेलेलं आहे. त्याबद्दल मी जिल्हाधिकाऱ्यांना विचारतो, त्यांचं योगदान यामध्ये खूप मोठं आहे, तर आज त्यांच्या भावना कशा आहे?
नाही, खूप छान वाटतंय आज इथे, कारण आपल्याकडे 12 जे किल्ले आपल्याकडचे महाराष्ट्रातले आणि एक जिंजी तामिळनाडूतला किल्ला असे 12 किल्ले आपण युनेस्कोच्या जागतिक वारसा या यादीमध्ये गेलेले आहेत आणि त्याला मान्यता दिली गेली आहे. कालच मान्यता झाली त्याची. आणि आजचा आता या अनुषंगाने आपले पूर्ण 12 किल्ले हे सगळे जागतिक नकाशावर तर ते गेले आहेत आता. तर पर्यटकांना किंवा बाकीच्या अभ्यासकांना शिवाजी महाराजांनी काय परिस्थितीमध्ये लढाया केल्या किंवा कुठे कुठे त्यांनी किल्ले बांधले आणि कशी त्यांची रचना केली आहे याचा अभ्यास किंवा इतिहास करण्यात माहिती मिळावी. त्या अनुषंगाने आपण आता आपली जबाबदारी वाढली आहे की आपण हा किल्ले स्वच्छ ठेवणे, आलेल्या पर्यटकांना त्यांचं स्वागत करणे, त्यांचं आदरातिथ्य करणे, या गोष्टी जर आपण केल्या तर मला वाटतं की हा वारसा जो आहे तो जगापर्यंत पोहोचेल आणि मग याचा लोकांना आपण फायदा होईलच होईल, आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.